जय भवानी, जय शिवराय मित्रांनो. तर मी आज आलो आहे धर्मवीर संभाजी महाराजांच्या समाधी इथे. इथे त्यांचे स्मारक पण आहे, हे तुम्ही पाहू शकता. आणि इथं त्यांचे समाधी पण आहे, तिकडे पहा, हे त्यांची समाधी आहे. इथे एक ग्रंथालय आहे, त्या ग्रंथालयामध्ये संभाजी महाराजांचे सर्व आठवणी आहेत, जे त्याने कोणते शस्त्र यूज कधी केले होते त्यांच्या सर्व आठवणी इथे त्याने एक फोटो फ्रेममध्ये लावलेले आहे. हे खूप बघण्यासारखं आहे, तुम्ही पाहू शकता इथे पूर्ण. मी तुम्हाला दाखवतो पूर्ण व्हिडिओमध्ये. इथं आपल्या महाराजांचे शस्त्र आहेत, जे की त्या टायमाला त्याने तलवारी वगैरे जे यूज केले होते ना. आणि हे शेवटचे ज्या टायमाला त्यांची जी युद्ध झाले ना औरंगजेबासोबत, त्या टाईमचे सर्व शस्त्र तुम्हाला इथं बघण्यासाठी भेटतील. हे पाहू शकता, हे त्यांचे लास्ट जसे की जसे त्यांनी यूज केले होते त्या काळीचे, त्यांचे वाघनख्या जे जे पण त्यांचे होते ना शस्त्र, ते सर्व इथे आहेत. जर कोणाला पाहायचं असेल संभाजी महाराजांचे शस्त्र वगैरे जे, ते सर्व इथे आहेत, तर तुम्ही पाहू शकता हे. आणि सर्व हे त्यांनी ग्रंथालयामध्ये ठेवलेले आहेत. आणि इथं आपल्या महाराजांची हस्ती आहे, हे पाहू शकता. त्या टाईमची जी हस्ती होती ना त्यांची, ते इथे आहे फोटो फ्रेममध्ये. हे महाराजांचे स्मारक आहे तिथे, हे पण खूप मोठं आहे तिथे. आणि हे आहे महाराजांची समाधी, हे तुम्ही पाहू शकता.